Welcome to Smart G K Marathi channel. Chhatrapati Shivaji महाराजांचा जन्म कधी झाला होता? ए एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, बी सहा फेब्रुवारी सोळाशे तीस, सी सव्वीस जानेवारी सोळाशे अठ्ठावीस, डी एकोणीस ऑगस्ट सोळाशे बत्तीस. बरोबर उत्तर आहे ए एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? ए रायगड, बी शिवनेरी किल्ला, सी प्रतापगड, डी तोरणा किल्ला. बरोबर उत्तर आहे बी शिवनेरी किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्रींचे नाव काय होते? A Jijamata, B Savitribai, C Tulsabai, D Lakshmibai. बरोबर उत्तर आहे ए जिजामाता. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? A Samarth Ramdas, B Tukaram Maharaj, C Eknath Maharaj, D Dnyaneshwar Maharaj. बरोबर उत्तर आहे ए समर्थ रामदास. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला किल्ला कोणता जिंकला? A Sinhagad, B Rajgad, C Torna, D Purandar. बरोबर उत्तर आहे सी तोरणा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला? ए सोळाशे सत्तर, बी सोळाशे बहात्तर, सी सोळाशे चौऱ्याहत्तर, डी सोळाशे ऐंशी. बरोबर उत्तर आहे सी सोळाशे चौऱ्याहत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला? A Pratapgad, B Raigad, C Panhalgad, D Shivneri. बरोबर उत्तर आहे बी रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापलेले साम्राज्य कोणते? ए मुघल साम्राज्य, बी आदिलशाही, सी मराठा साम्राज्य, डी निजामशाही.
बरोबर उत्तर आहे सी मराठा साम्राज्य. छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार कोठे होते? ए मुंबई, बी कोकण किनारा, सी पुणे, डी सातारा. बरोबर उत्तर आहे बी कोकण किनारा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? ए शहाजीराजे, बी मालोजीराजे, सी संभाजीराजे, डी बाजीराव. बरोबर उत्तर आहे ए शहाजीराजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण कोठे गेले? A Raigad, B Pune, C Shivneri, D Satara. बरोबर उत्तर आहे सी शिवनेरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रमुख कोण होते? A Kanhoji Angre, B Tanaji Malusare, C Bajiprabhu, D Netaji Palkar. बरोबर उत्तर आहे ए कान्होजी आंग्रे. शिवाजी महाराजांना कोणती उपाधी देण्यात आली? ए राजा, बी सम्राट, सी छत्रपती, डी सरदार. बरोबर उत्तर आहे सी छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? A Jijabai, B Saibai, C Putalabai, D Soyarabai. बरोबर उत्तर आहे बी सईबाई. शिवाजी महाराजांनी बांधलेला पहिला किल्ला कोणता? A Rajgad, B Torna, C Pratapgad, D Raigad. बरोबर उत्तर आहे ए राजगड. शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका कशी केली? ए लढाई करून, बी गुप्त मार्गाने, सी मिठाईच्या पेटाऱ्यातून, डी घोड्यावरून. बरोबर उत्तर आहे सी मिठाईच्या पेटाऱ्यातून.
शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरील बोधवाक्य काय आहे? ए. जय भवानी जय शिवाजी. बी. शिवराज्याभिषेक. सी. प्रतीपचंद्रलेखेव वृद्धिर्विष्णुवंदिता. डी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क.
बरोबर उत्तर आहे सी प्रतिपचंद्रलेखे वर्धिर्विष्णुवंदिता.
शिवाजी महाराजांचे कुलदैवत कोणते? ए भवानी माता, बी तुळजाभवानी, सी महालक्ष्मी, डी अंबाबाई. बरोबर उत्तर आहे बी तुळजाभवानी. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणती युद्धनीती प्रभावीपणे वापरली? ए खुली रणभूमी, बी गनिमी कावा, सी नौदल युद्ध, डी हत्तीचा वापर. बरोबर उत्तर आहे बी गनिमी कावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.